अपेक्षा तो न्यायाचीही आहे शंभर टक्के, जसं की आता राज पण अ, असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि अ, इलेक्शन इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी अ, ये याचिका टाकली आहे आणि शंभर टक्के याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. ज्याचा ज्याचे जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की शंभर टक्के याच्यामध्ये, ये याचिकामध्ये शंभर टक्के धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.
बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश व्यक्त करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येमागे असणारे प्रमुख आरोपी पोलिसांनी जेरबंद केले आहेत. सध्या त्यांच्यावरती न्यायालयात खटला सुरू आहे. मात्र याच प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्यावरती अनेक आरोप झाले. ते देखील मोक्का अंतर्गत सध्या जेलमध्ये आहेत. याच प्रकरणावरून राजकारण तापल्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यातच आता धनंजय मुंडे यांच्या आणखी काही अडचणी वाढण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे करुणा शर्मा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करत कोर्टात याचिका दाखल केली आहे. या याचिकेमध्ये धनंजय मुंडे यांनी एका पत्नीबाबतची माहिती लपवल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि ही खोटी माहिती दिल्यामुळे धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि परळीमध्ये पुन्हा एकदा पोटनिवडणूक घ्यावी अशी मागणी करुणा मुंडे यांनी केली आहे.